नमस्कार, KHARA Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथील नागेश्वर हाऊसिंग सोसायटीने नगरपंचायत हद्दीतील गट नंबर 550मध्ये प्लॉटिंग पाडून 3.5 लाख रुपये प्रमाणे जागेची बेकायदेशीर विक्री करत असून आम्हाला जात पंचायतमधील पंचांनी जातीबाहेर टाकून आमच्या कुटुंबावर बहिष्कार टाकला आहे. एवढेच नव्हे तर आम्हाला मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन या जागेवरून हाकलून दिलेले आहे. आम्ही बेघर झाल्याने पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 1 ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषणाला कुटुंबासह बसलेले आहे. KHARA Samna News चॅनलच्या प्रतिनिधीने ज्यावेळेस दत्ता माणिक गोंडे यांच्याशी संपर्क साधला असता KHARA Samna News चॅनलशी बोलताना ते काय म्हणाले बघूया त्यांच्याच शब्दात. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
माझं गाव बारामतीमधलं माळेगाव गाव आहे माझं. माझं नाव दत्ता माणिक गोंडे. मी राहणार माळेगावातलाच आहे, पण माझ्या गावातल्याच लोकांनी, माझे जे समाज आहे, माझ्या समाजातल्या लोकांनी, जोशी समाजाने मला जातीतून बहिष्कार केलंय. त्या कारणाने मी इथं कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलोय. मला न्याय मिळण्यासाठी मी बसलेलो आहे. मला कुठेही कुठल्याही अधिकाऱ्यापासून न्याय मिळाला नाही आतापर्यंत. भरपूर अधिकाऱ्यांना मी निवेदन पत्र पाठवले तरी मला न्याय कुठे मिळाला नाही. मला जातीतून आमच्या समाजाने बहिष्कार केलाय. कुठल्या कार्यक्रमाला, विधी धर्माला उभा राहायचं नाही असं त्यांनी आव्हान दिलंय. मला मारून टाकीन असं त्यांनी मला चेतावणी दिलेली. कोयते कुऱ्हाडीची धमकी देतात ते लोक. आणि माझ्या गावातल्या लोकांनी त्याचा जात पंचायत ह्या कारणाने बसवली की ज्या जागेत आम्ही पिढ्याने पिढी राहतो ती कलेक्टर साहेबांनी गोरगरीब लोकांना राहण्यासाठी दिलेली गायरान जागा आहे. 1960मध्ये दिलेली 5 गुंठ माझी जागा आहे त्यात.